नमस्कार. माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांना घरी बसून काम देतोय हाताने वाती तयार करण्याचं, तर त्या बऱ्याचशा मै भरपूर महिला याच्यात काम करत आहेत. तर आज जे हे जे पार्सल आपल्याला पाठवलेले आहे, तर हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वाळूज पंढरपूर या गावातील ताई आहेत या. या ताईंनी आज आपल्याला हा दीड किलो माल आहे, मी हा त्यांना दीड किलो माल दिला आहे. पार्सल बघू शकता तुम्ही. त्यांना पहिल्या वेळेस आपण एकच किलो माल दिला होता, पण ताईंनी वाती म्हणजे ताईंचं काम खूप सुंदर आहे म्हणून आपण ताईंना दीड किलो माल दिला होता. तर ताईंनी ह्या दीड किलोच्या वाती हे बघा हे करून पाठव पाठवल्या, किती सुंदर वाती करून पाठवल्या पहा. हे बघा, ह्या अशा वाती करून पाठवल्या आहेत ताईंच्या वाती. ह्या प्रत्येक वेळेस अशाच वाती त्या त्या करून पाठवतात. अगदी अगदी सुरेख काम आहे ताईंचं. तर आपण ह्या दीड किलोचे ताईंना म्हणजे आपण तीनशे रुपये किलोनी पेमेंट देतो, तर ताईंना या दीड किलोचे आपण साडेचारशे रुपये हे असं पेमेंट केलेलं आहे. तर ताईंनी हे आज आपल्याला इथं जवळ असल्यामुळे, म्हणजे आमच्या सिल्लोडच्या जवळ असल्यामुळे ताईंनी आपल्याला हे घरी आणून दिलं होतं आज. तर हे पार्सल आपण आणि घरी येऊन त्यांनी मालही घेऊन गेलात. तर हे बघा, हे असं जे काम छान केलं. असंच आपल्या या माऊली गृहोद्योगात जॉईन होऊन महिलांनी असं काम घरी बसून असं काम करावं आणि छान गृहोद्योगात जॉईन होऊन मस्त हे इन्कम मिळवावं, अशी आमच्या माऊली गृहोद्योगाची इच्छा आहे. धन्यवाद.